सन्माननीय सदस्य
अध्यक्ष महोदय
बघा,
अध्यक्ष महोदय सन्माननीय अभिमन्यू पवार साहेबांनी जी काही लक्षवेधी लावली ती महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आहे. आणि ज्या पद्धतीनं मंत्री महोदयांनी उत्तर द्यायला पाहिजे, मंत्री महोदयांचा स्वभाव आणि काम बघितल्यानंतर अत्यंत डायनामिक असं काम त्यांचं आहे. त्यामुळे आमची अपेक्षा अशी आहे की शेतकऱ्यांना न्याय द्यायच्या दृष्टिकोनातूनच आपण आदेश करायला पाहिजे. दोन मुद्द्यांवर फक्त माझा आग्रह आहे आणि मला वाटतं मंत्री महोदयांनी जर ह्या दोन मुद्द्यांचं उत्तर दिलं तर सगळ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या दृष्टीने अत्यंत चांगल्या पद्धतीने या लक्षवेधीचा उपयोग होऊ शकतोय. सन्माननीय अभिमन्यू पवार साहेबांनी जे काय मागितलं त्यातलं काय आहे, सतरावा हप्ता आपण देतोय. पीएम किसानच्या जोडला, आता मुख्यमंत्री महोदयांनी सीएम किसान जोडलं. आता आपण सुद्धा आपल्याकडचा स्टाफ, डाटा एंट्री ऑपरेटर, जी काय सगळे ऑनलाईन प्रणाली आहे, जे जे असेल ते दुरुस्त करणे ही आपली जबाबदारी आहे. कारण योजना घोषित करणं जेवढं महत्त्वाचं आहे तेवढं ती योजना प्रत्यक्ष लाभार्थ्यांपर्यंत पोहोचणं सुद्धा महत्त्वाचं आहे. त्यासाठी आजच्या लक्षवेधीच्या अनुषंगाने मग अजितदादांशी बोला, मुख्यमंत्र्यांशी बोला, आपण आपल्या पद्धतीने आदेश द्या, पण आम्हा सगळ्यांच्या माध्यमातून, या सभागृहाच्या माध्यमातून शेतकऱ्यांची जी काही परवड होते त्या सगळ्यासाठी आपण अतिशय चांगल्या पद्धतीने हे सगळं आवश्यक असणारा स्टाफ, तुम्हाला कॉन्टिजन्सी, अमुक तमुक सगळं काय असेल ते उपलब्ध करण्याच्या दृष्टिकोनातून जे जे निर्णय असतील ते घ्या. पण पीएम किसान आणि सीएम किसान पुढे सुद्धा चालणार असल्यामुळं त्यासाठी अपेक्षित असणारं तात्काळ सुविधा उपलब्ध करून देण्यासाठीचा निर्णय आपण घ्याल काय? प्रश्न क्रमांक एक. आणि प्रश्न क्रमांक दोन या अनुषंगाने मी आपल्याला विचारू इच्छितो की माझ्या तालुक्यातले, माझ्या मतदारसंघातले नऊशे नव्वद भुदरगडमध्ये, राधानगरीतले नऊशे सत्तावीस आणि आजऱ्यातले अठ्ठ्याहत्तर लोक आहेत. रोज आमच्याकडे फेऱ्या मारून कंटाळलेत. तहसीलदार कार्यालयातला सगळा स्टाफ आता कृषी विभागाकडे पाठवला कार्यभार. कृषी विभागाच्या लोकांना आम्ही तीन वेळा सांगितलं. परवा आम्ही कृषी विभागाच्या लोकांना बोलून घेतलं तर ते कृषी विभागाचे लोक म्हणतात, साहेब आम्ही ऑफिस उघडायच्या आधी तुमचे सगळे लाभार्थी येतात, आम्ही तरी काय करू? पुण्यातनं काम पुढं कुठं जाते, राज्यात याला कोण जबाबदार आहे? आणि त्या सगळ्यांना जर काय टाइम बॉन्डिंग काम दिलं नाही तर आपण सगळेजण शेतकऱ्यांच्या एका चांगल्या योजनेचं नुकसान करतोय. माझ्या तालुक्यातल्या या लोक लाभार्थ्यांबरोबर सगळ्यांना न्याय देण्यासाठी आजच्या आज आपण या यंत्रणेतल्या लोकांना आदेश द्याल काय?
धन्यवाद.
अध्यक्ष महाराज, सन्माननीय आबिटकर साहेबांनी जे प्रश्न उपस्थित केलेत त्यातला पहिला प्रश्न आहे की ही योजना महत्वाकांक्षी सर्व दूर या राज्यातील शेवटच्या शेतकऱ्यांपर्यंत, ज्या की क्षेत्राला कुठेही अडचण नाही, शेवटच्या क्षेत्रापर्यंत शेतकऱ्यांपर्यंत देण्यासाठी जी यंत्रणा लागायची आहे त्याच्यासाठी जो निधी कॉन्टेजन्सी या एकूण योजनेचा केंद्र सरकारकडून एक टक्का साठ कोटी रुपयाचा, ज्याची वित्त विभागाकडे आप, आपली नसती गेलेली आहे, ती पण ते पॉझिटिव्ह आहे. दादांच्या सोबत बैठक घेऊन डाटा ऑपरेटरच्या संदर्भात आणि त्यांना संगणकीय प्रणाली उपलब्ध करून देण्याच्या बाबतीमध्ये आपण केंद्राचा अठरावा हप्ता आणि राज्याचा पाचवा हप्ता जायच्या आत याबाबतची कारवाई करू हा शब्द या निमित्तानं देतो. आणि माननीय आबिटकर साहेबांनी त्यांच्या मतदारसंघातल्या ज्या प्रश्नावरती, ज्या शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती या ठिकाणी विशेष लक्ष वेधलं त्या सर्व शेतकऱ्यांच्या अडचणी सुद्धा दूर करण्याच्या बाबतीत तात्काळ मी स्वतः बैठक घेऊन या शेतकऱ्यांना सुद्धा नेमक्या कुठल्या अडचणीच्या कारणानं आज पीएम किसान सन्मान योजनेचा किंवा नमो किसान सन्मान योजनेचा लाभ मिळत नाही याची माहिती घेऊन हा जर राज्य सरकारकडे प्रश्न प्रलंबित असला तर राज्य सरकार म्हणून ते प्रश्न आपण लगेच मार्गी लावू आणि जर केंद्र सरकारकडे हा प्रश्न प्रलंबित असला त्या पासष्ट हजार ज्या पाठवलेल्या आपण शेतकरी लाभार्थ्याची संख्या त्याच्यात, तर ते सुद्धा तात्काळ मार्ग लावण्याचा शब्द या निमित्तानं सदनास आपल्या माध्यमातून देतो.